हॅलो, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज ना मी साधी सोपी भेंडीची भाजी दाखवते. ही तुम्हाला मध्ये मसाल्याची दोन वेळा दोन प्रकारची दाखवलेली आहे. ही बघा, मी अशी कापून घेतलेली आहे आणि मिरचीची भाजी. त्याला काय लागणार आहे साहित्य, मी छोटे छोटे कांदे होते म्हणून मी 4 घेतले आणि मिरची आणि हळद बस. आपल्याला आता पॅन गरम करत ठेवते. पॅन गरम करत ठेवल्यानंतर आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल टाकलं की आपल्याला हे टाकायचं आहे. ही साधी सोपी झटपट भाजी. आणि वरून ना कोकम टाकायचे, कारण काय भाजी कोण कोण लिंबू पिळतो. आणि हे बघा, मी अशी सडसडीत करून घेतलेली आहे, तिला धुवून पुसून घेतलेली आहे. आपल्याला पुसल्यानंतर नाही तर पुसली नाही ना तर आपल्याला चिकटपणा खूप होतो. असं धुवून नितळ ठेवायची आणि नंतर आपल्याला पुसायची आहे तिला, तर ती अशी सुटसुटीत भाजी होते. तर मग तेल तापला की मी कांदा घालते, मिरची घालते. मिरची अशी मी दोन भाग करून उभी कापून घेतलेली आहे. ही बघा, अशी दोन भाग, त्याच्यात तिखटपणा चांगला येतो. काय त्याला राई जिरं वगैरे काहीच नको. मी तर नाहीच घालत प्रत्येक भाजीमध्ये राई जिरं. राईचा प्रकार मला आवडतच नाही. तर चांगला कांदा लाल करूया. तर याला कांदा चांगला लाल करत ठेवते. एकदम साधी आणि सोपी भाजी आहे आणि फक्त कोकम घालायचे वरून नंतर शेवटला, कारण की आपल्याला भाजी एकदम चिकट नको आहे, थोडीशी हे सुटसुटीत झाली पाहिजे. आता आपला कांदा लाल होतोय, नंतर थोडा वेट करूया. आपला कांदा चांगला असा लाल झालेला आहे. अति पण करपवायचा नाही, भाजीत थोडा कांदा लागला पाहिजे. आता मी याच्यात हळद टाकते. हळद टाकायची, थोडी कलर येतो भाजीला व्यवस्थित, म्हणून थोडी हळद टाकायची. साधी आणि सोपी भाजी आहे ही. तर मी गॅस कमी करते, मोठ्या गॅसवरच मी कांदा लाल केला आहे. हां, तर मी भाजी टाकते. ही भाजी झटपट होते, भेंडी शिजते पण लवकर. आता अशी भेंडी कोवळी भेटते, त्याला चांगली अशी हे करून घ्यायची, परतून घ्यायची. गॅस मी कमीच केलेला आहे. कांदा थोडा जास्त लागतो भाजीला. ही बघा, ही भेंडी कापली तरी भेंडी अशी सुटसुटीत आहे का, मी नितळून ठेवून तिला पुसून घेतलेली आहे, म्हणून ती चिकट होत नाही. बराच वेळ मी चाळणीवर ठेवलेली तिला धुवून. आता आपल्याला त्या एकसारखी करून मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे. मीठ मला नेहमी हातानेच टाकायला जमतं, कारण ते तर दोन म्हणजे कमीत कमी 5 मिनटं तिला झाकण ठेवून हे करायचे. ही साधी सोपी भाजी आहे, एकदम कांद्यात परतलेली. मध्ये मी बटाटा भेंडी पण दाखवलेली आणि साधी भेंडी उभी कापून पण दाखवलेली. आता मी वरून कोकम टाकते 4-5. हे बघा, आता कोकम टाकून मी एक झाकण ठेवते. तिला आपल्याला काहीच कोथिंबीर वगैरे काहीच टाकायची नाही. साधी कांद्यात परतलेली भाजी आहे ती. मी हात धुवून येते मिठाचे. हे बघा, मी अशी 2-3 वेळा असं परतून बघितलेली, अशी काय एकदम सोडून नाही द्यायची. पण ही बघा अशी भाजी मस्तपैकी अशी मिरचीची भाजी, आपण मिरची टाकून आणि जरा कांदा व्यवस्थित टाकला ना तर अशी मस्त अशी भाजी त्याची होते. आणि कोकम टाकला तर अगदी सुटसुटीत भाजी होते, कुठे चिकट झालेली भाजी नाही आहे. ही बघा अशी. चला, माझी कशी वाटली भेंडीची भाजी? झटपट भेंडीची भाजी, काहीच खर्च नाही तिला. पण जरा कोकम टाकला, लिंबू पिळणं आणि कोकम टाकणं फार फरक पडतो. नसेल तर लिंबू पिळा, तरच आपले भेंडी अशी सुटसुटीत होणार, नाही तर अशी चिपकत जाणार. बघा आता मी गॅस बंद करते. भेंडी शिजलेली आहे, ही बघा चांगली भेंडी शिजलेली आहे. तिला आती पण शिजवायची नाही तर एकदम ती रबरबीत होणार. तर मी गॅस बंद करते. आणि गॅस कशी वाटली माझी भाजी मला सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आणि माझी भाजीची गॅस मी आता बंद करते आणि व्हिडिओ पण बंद करते.